नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आता रूममध्ये बसलेले असतानाच त्याला सारखं सारखं निरूपाचं बोलणं आठवतं की तू मुद्दामहून तुझ्या बापाला पेन्शन मिळू नये म्हणून हे समज केले, तुझ्या बापाची आडकाठी तूच बनतोय. आता सत्याला हे सगळं बोलणं आठवल्यानंतर खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता मीरा रूममध्ये येते तेव्हा आता मीराही सत्याकडे रागाने बघते आणि सत्यासमोर येऊन उभी राहते. त्याच वेळेस सत्या आता धूमकेतूला म्हणू लागतो, ए धूमकेतू, आता उगाच तू मला समजवण्याचा प्रयत्न करू नको, मी तुझं काय बी ऐकणार नाही सांगून ठेवतो, कारण आता आपल्या डोसक्यावरती खूपच राग गेलेला आहे, त्यामुळे तू कितीही समजावलं तरी त्याचा काय बी फायदा नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मी कुठे तुम्हाला समजवायला आले, मी फक्त एवढंच म्हणते की आता हे असं रागात बसून विचार करून काही उपयोग होणार नाही, जे झालंय ते झालंय, त्यामुळे ना आता शांतपणे झोपून घ्या, उद्याचं उद्या बघूया. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, ती निरूपानं जे काही बोलली ना ते माझ्या डोसक्यातनं जातच नाही आहे, मला झोपच लागत नाही. पण एक गोष्ट मात्र कळली, निरूपा जे काही बोलली ना ते अगदी बरोबर आहे, मी आपल्या बापाला हरलेलं बघू शकत नाही आणि बापासाठी आपण काय बी करू शकतो, पण दरवेळेस माझ्यामुळे माझ्याच बापाला त्रास होतोय, पण काय करावं धूमकेतू, हा डोसक्यातला राग जातच नाही आहे, त्या ढवळीकरला मी सोडणार नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो ना, मग जाऊन मारा त्यांना, तुमच्यामुळेच हे सगळं होतंय, जरासुद्धा रागावरता येत नाही का, कशाला बरं एवढा राग असावा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, आपल्या बापाला बोललेलं आपण खपून घेणार नाही, त्याला मी सोडणार नाही. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, पण रागाच्या भरात तुमचा ते फायदा घेतात हे लक्षात कसं नाही येत, या उलट आपण. त्याच वेळेस आता मीराच्या डोक्यात प्लॅन आलेला असतो, तेव्हा लगेच मीरा आता गप्प बसते आणि विचार करू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू आपण काय बोल ना, पुढे पुढे काय म्हणत होती सांग ना धूमकेतू. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, आपण ना तुमच्या या रागाचा फायदा घेऊन बाबांना त्यांची पेन्शन नक्की मिळवून देऊ शकतो, पण मी सांगेन तसं करावं लागेल तुम्हाला. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय काय करावं लागेल धूमकेतू. तेव्हा लगेच आता इथे मीरा सत्याला आपला सगळा काही प्लॅन सांगू लागते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुमच्या बाबांसाठी तुम्हाला एवढं समज करावंच लागेल. आता इथे सगळेजण झोपलेले असतात. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता सत्याही गाढ झोपलेला असतो. आता मात्र सत्या शांतपणे झोपलेला असतानाच मीराने आता सत्याच्या परीक्षेला सुरुवात केलेली असते. मीरा आता गरम गरम चहा घेऊन आलेली असतानाच सत्या गाढ झोपलेला बघताच मीरा पटकन तो चहाचा कप सत्याच्या बोटाजवळ घेऊन येते आणि सत्याचं बोट ते चहामध्ये बुडवते. आता मात्र सत्याला जोराचा चटका बसताच तो जोरदार दिवशी ओरडतो आणि पटकन मीरावरती हात उचलतो. आता मीराला तो मारणार तेच धूमकेतू रागाने सत्याकडे बघू लागते. तेव्हा लगेच सत्या आपला हात खाली घेतो आणि मग तो धूमकेतू हे समजा काय, मला किती चटका बसला, अगं असं कोणी चटका देतं का धूमकेतू, ही कुठली उठवण्याची पद्धत. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो एवढ्याशा चटक्याला घाबरले आणि तुम्हाला काय सांगितलंय, स्माईल ठेवायची, कितीही काहीही झालं तरी चेहऱ्यावरती फक्त स्माईल ठेवायची, एवढं नीट लक्षात ठेवायचा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू असं स्माईल ठेवणं एवढं सोपं नाही आहे गं, ते आपल्याला जमणार नाही गं धूमकेतू, ते लय अवघड आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, काल तर मोठमोठ्या गप्पा करत होता हो की नाही? तुमच्या बाबांसाठी मी हे करेन ते करेन, मग आता आता बघूया तुम्ही तुमच्या बाबांसाठी नेमकं काय काय करू शकताय ते. त्यामुळे काही झालं तरी चेहऱ्यावरती फक्त स्माईल ठेवायची. तेव्हा सत्य म्हणू लागतो, पण धूमकेतू हा चटका होता चटका, असा चटका देणं चुकीचं आहे बरं का धूमकेतू. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, म्हणे चटका होता. अहो तो चटका होता फक्त, असे चटके बायकांना रोज रोज लागतात. आता मलाच बघा ना, चपात्या करताना, भाजी करताना, कुकर लावताना असे चटके मी रोज घेते, तरी मी ओरडते का, काही बोलते का तुम्हाला? नाही ना. पण तुमचं आपलं उलसाक चटका लागला लगेच त्याचं भलं मोठं करायचं आणि ओरडत बसायचं. तेव्हा सत्या मात्र गप्प बसून धूमकेतूकडे बघत असतो. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, हे बघा, तुम्हाला जर तुमच्या बाबांची पेन्शन मिळवून द्यायची असेल तर आपण ठरवलंय तसंच तुम्हाला करावं लागेल. चेहऱ्यावरती स्माईल ठेवायची, जमणार आहे की नाही आधी सांगा. तेव्हा सत्य मला, पण धूमकेतू हे जरा खूप अवघड वाटतंय गं, चेहऱ्यावरती असं स्माईल ठेवून कसं राहायचं माणसाने, मला ना समजतच नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, काही अवघड नाही आहे, फक्त राग आला की डोसक्यावरती बर्फ आणि तोंडामध्ये साखर ठेवायची, एवढं असेल ना की काहीच होणार नाही. आणि तुमच्या बाबांसाठी तुम्ही एवढं करू शकत नाही का? मी पण बघते तुमच्या बाबांसाठी नेमकं तुम्ही काय करता ते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, चला आता तयार हो, बाहेर या. आणि बाहेर आल्यानंतर तुमच्या पावला पावलावरती तुमची परीक्षा वाट बघते, त्यामुळे कधीही कुठलंही संकट येऊ शकतं, पण चेहऱ्यावरती फक्त स्माईल ठेवायची. तुम्हाला माहिती आहे ना परीक्षा चालू आहे तुमची, त्यामुळे त्या परीक्षेत तुम्हाला पास व्हायचं आहे, म्हणून फक्त स्माईल ठेवायची. लगेच या बाहेर. आता मीरा तिथनं निघून जाते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, धूमकेतू तुला काय वाटलं, मी पण सत्यादादा आहे, सत्यादादा, हा सत्यादादा अशी तशी हार मानत नाही, त्यामुळे आता मी पण तुला या परीक्षेत पास होऊन दाखवणारच. धूमकेतू तुला काय वाटलं, हा सत्या पास होणार नाही, हा सत्या बापासाठी काय बी करू शकतो, हे तर नक्कीच करणार, असे म्हणून आता सत्या इथे तयार होऊन बाहेर आलेला असतो. त्याच वेळेस मीराने आता सगळ्यांसाठी पोहे बनवलेले असतात, पण मात्र त्यात मीठ न टाकता सत्यासाठी आता मीरा लगेच एका प्लेटमध्ये पोहे काढून घेते आणि मग बाकीच्या सगळ्यांच्या पोह्यामध्ये मीठ कालवते. आता सुधाकर भाऊ मीराला म्हणू लागतात, अगं मीरा आणखी पटकन नाश्ता, भूक लागली. रवी, सुधाकर भाऊ आणि निरूपा तिघेही टेबलवरती बसलेले असतानाच आता मीरा सगळ्यांसाठी पोहे आणून देते. त्याच वेळेस सत्या येतो, तेव्हा लगेच आता सत्याला बघताच निरूपा म्हणू लागते, सकाळी सकाळी ना कुणाची कुणाची तोंड बघायला मिळतात ना काही कळत नाही, ही असली पनोती तोंड बघितली की दिवसच घाण जातो. आता सत्याने हे बोलणं ऐकताच सत्याला मात्र खूपच राग येतो. तेव्हा सत्या आता लगेच निरूपावरती ओरडणार, तेच आता मीरा लगेच पटकन सत्यासमोर येऊन उभी राहते आणि सत्याकडे रागाने बघू लागते. त्याच वेळेस सत्या मात्र आपला राग शांत करतो आणि आता निरूपाकडे बघून हसू लागतो आणि तिला खुणावू लागतो. त्याच वेळेस निरूपाला तर मात्र धक्काच बसतो, याला नेमकं काय झालंय, हा असा हसतोय काय? तेव्हा निरूपा त्याला म्हणू लागते, काय रे दातखिळी बसली की काय, का बोलता येत नाही, काय झालंय तुला? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा जाऊ दे, त्याला नाश्ता करू दे बरं, तू पण नाश्ता करून घे. आता मीरा लगेच सत्यासमोर पोह्याची प्लेट ठेवते. सत्या आता ती प्लेट आपल्या जवळ घेतो आणि खायला सुरुवात करतो. आता मात्र त्याच्या पोह्यामध्ये मीठच नसतं, बेचव लागत असतं. सत्याला मात्र खूपच राग येतो. तो आता रागाने धूमकेतूवरती ओरडणार. तेच मीरा आता सत्याकडे बघू लागते. आता मात्र सत्याची परीक्षा पुन्हा चालू झाली असते. आता काय करावं, रागाच्या भरात तर धूमकेतूला मी काही बोलू पण शकत नाही. सत्या आता धूमकेतूकडे बघून हसू लागतं. त्याच वेळेस आता बाबा म्हणू लागतात, खरंच मीरा एक नंबर पोहे झाले त्या. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच बाबा भारी झालेत ना. सत्या मात्र वाकडं तिकडं तोंड करत असतो आणि धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो मीरा वहिनी, आमच्या हॉटेलमध्ये माहिती आहे का परीक्षा घेतली जाते, कुणाला कसे पोहे बनवता येतात कसे नाही, आणि मग त्या पोह्यामध्ये मीठ मिरची साखर एकदम व्यवस्थित असली आणि न करपता जर ते परतले ना तर त्याला 100पैकी 100 मार्क असतात. आणि तुला तर इथे 100पैकी 100 नाही, 1000पैकी 1000 मार्क मिळाले तो वहिनी. खरंच असं असतं बरं का आमच्या हॉटेलमध्ये. तेव्हा मीरा म्हणू लागते, thank you भाऊजी. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे बापरे एवढं सगळं परीक्षा असतात का तुमच्या हॉटेलमध्ये? तेव्हा रवी म्हणू लागतो, हो बाबा खरंच पोहे म्हणून तर आपण कार्यक्रमासाठी असं बघण्याचा कार्यक्रम असतो ना नवरदेव नवरीचा, त्यावेळेस पोहे ठेवतो ना, मग ती परीक्षाच असते. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे बापरे हा तर पाहुण्यांच्या गाठीभेटीचं बोलायला लागला, म्हणजे याला पण पाहुण्यांच्या पोह्याचं वेड लागले वाटतं. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र रवीकडे बघू लागते. त्याच रवी म्हणू लागतो, बाबा तुम्ही काय बोलताय, कुठला विषय कुठे नेताय, असं काही नाहीये बाबा, हे बघा मी आपलं फक्त मीरा वहिनीच्या पोह्यांचं कौतुक करत होतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, तसे बरे झालेत पोहे, भारी झालेत. आता मात्र सत्याला खूपच राग आलेला असतो. तेव्हा सत्य म्हणतो, काय हे पोहे अजिबात आवडलेले नाही आहे मला. त्याच वेळेस आता मीरा रागाने सत्याकडे बघू लागते आणि हाताची घडी घालून सत्यासमोर उभी असते. तेव्हा सत्या आता लगेच हसू लागतो आणि म्हणू लागतो, नाही नाही म्हणजे मला म्हणायचं आहे धूमकेतू एक नंबर भारी झालेत पोहे, पण ना मला आता ते जाणार नाही, मला भूकच नाही आहे सध्या, त्यामुळे ना मी निघतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं कसं जाऊ शकता तुम्ही, तुम्हाला हे सगळे पोहे संपूर्णच जावं लागेल, तसं मी जाऊच देणार नाही तुम्हाला. त्याच वेळेस मीरा आता सत्याजवळ येते. आता निरूपा मात्र सत्याकडे बघत असते, याला काय होतंय नेमकं, राग आला का हसायला लागतोय, काय झालंय नेमकं. त्याच वेळेस आता निरूपा सुधाकर भाऊंना विचारू लागते, अहो काय हो आता कसली म्हणजे कधी तारीख मिळाली? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं ते रेल्वे खात्याचं काम आहे ना, त्याला जरा वेळ लागतो, मिळेल तारीख, लवकरात लवकर मिळेल. त्याच वेळेस आता इथे सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू तू जर माझ्याशी असं वागायली ना तर मी परीक्षेत पास होणारच नाही, सगळं काही विस्कटून जाईल. तेव्हा मीरा म्हणू लागते, ही तर खरी परीक्षा आहे तुमची आणि यात तुम्हाला पास व्हावंच लागेल, तुमच्या बाबांसाठी तुम्हाला एवढं सगळं जमत नाही का, स्माईल ठेवता येत नाही चेहऱ्यावरती. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही नाही जमणार ना धूमकेतू जमणार, मी खातोय पोहे. तेव्हा मीरा तर सत्याला ग्लासमध्ये पाणी देते आणि म्हणू लागते, हे पाणी घ्या आणि एक एक मित्राचं नाव घेत एक एक घास घ्या, म्हणजे पटकन संपेल तुमचे पाय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, बरोबर चालेल धूमकेतू, घेतो घेतो. आता लगेच इथे सत्या इथे पक्के असं नाव घेतो आणि एक घास खातो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ, निरूपा, रवी सगळे सत्याकडे बघतात. काय झाले सत्यजित तुला? तेव्हा सत्य म्हणू लागतो, ते पक्याचा फोन येणार होता ना, म्हणून म्हणत होतो. आता राहुल्या, अन्या असे एक एक नावं घेत सत्य आता पोहे खात असतो. निरूपाला तर धक्काच बसतो, याला काय झालंय सकाळी सकाळी, असं का वागायलाय हा? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अहो तुम्ही पुढची तारीख मिळाल्यानंतर या पनोती आणि फुलवालीला घेऊन नाही जाणार ना? अजिबात या दोघांना नेऊ नका, यावेळेस रवी आणि मी येईल तुमच्याबरोबर, चालेल ना? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ निरूपा, आधी तारीख मिळू दे, आपण मग ठरवूया काय करायचंय ते. तर आता इथे सत्य आता एक एक मित्राचं नाव घेत पोहे बळच संपवत असतो. त्याच वेळेस मीरा आता पटकन किचन ओट्यावरती जाते आणि चिमूटभर मीठ घेऊन येते. सत्या आता इकडे रवी आणि सुधाकर भाऊंकडे बघत असतो आणि हसत असतो. त्याच वेळेस मीरा आता पटकन सत्याच्या प्लेटमध्ये मीठ टाकते. आता सत्या लगेच एक घास खातो आणि मित्राचं नाव घेतो. आता त्याला चांगले चवदार पोहे लागलेले असतात. तेव्हा सत्या मात्र खूप खुश होतो आणि धूमकेतूकडे बघू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही निघालात का आता? तुम्ही निघाला की मलाही येऊ द्या, मला आईच्या दुकानावरती सोडा बरं का. तेव्हा सत्य म्हणू लागतो, चालेल धूमकेतू, पण सकाळी सकाळी बोनी करावं लागेल हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल करेल मी बोनी. त्याच वेळेस निरूपाला मात्र राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय गे भुलवाली, दररोज तुझ्या आईकडे जाण्याची काय गरज आहे? तिकडे जाऊन काम करण्यापेक्षा ना आपल्या घरची कामं कर, अजिबात जायचं नाही. त्याच वेळेस सत्याला राग येतो. तेव्हा लगेच सत्य येऊ लागतो, निरूपा. तेव्हा लगेच मीरा आता सत्याकडे बघू लागते आणि रागावरती कंट्रोल करा, स्माईल ठेवा, स्माईल ठेवा असे खुणावू लागते. त्याच वेळेस सत्य आता हसू लागतो आणि म्हणू लागतो, हे बघ निरूपा, धूमकेतूने कालच माझी गाडी बुक केली, त्यामुळे आज बोनीची वेळ आहे की नाही, त्यामुळे धूमकेतूला माझ्या गाडीची बोनी करावीच लागेल, तिला यावंच लागेल, कामं नंतर होईल निरूपा, असे म्हणून आता सत्य हसू लागतो. आता मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो, पण हा पनोती असा का करतो राग आल्यानंतर, तिला काही समजेनासं झालेलं असतं. तेवढ्यात आता निरूपा काही बोलणार तेच तिचा फोन वाजू लागतो. आता इथे सुजित कुमारचा फोन आलेला असतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ निरूपा, तू तुझा फोन उचल, बोल आणि त्यांना जाऊ दे. सत्यजित जा तू मीराला घेऊन. आता मीरा आणि सत्या तिथनं निघालेले असतात. त्याच वेळेस आता निरूपा लगेच सुजित कुमारचा फोन कट करते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा कुणाचा फोन होता, घ्यायचा ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही, एवढा काही अर्जंट नव्हता तो, त्यामुळे जाऊ द्या, नंतर बघूया. आता पुन्हा फोन वाजू लागतो. निरूपा मात्र खूपच घाबरते आणि लगेच पुन्हा फोन कट करते. आता इकडे सत्या आणि मीरा बाहेर आले असतात. तेव्हा लगेच आता सत्या गाडीजवळ येताच आता गाडीचा दरवाजा उघडतो आणि मीराला म्हणू लागतो, मॅडम तुमचं या सत्याच्या गाडीत स्वागत आहे, बसा तुम्ही. आता मीरा लगेच गाडीत बसते. त्याच वेळेस सत्याही आता गाडी चालवायला सुरुवात करतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अरे बापरे, तुमची गाडी तर खरंच खूप चमकायली, जरा जास्तच चमक मारते गाडी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मारणारच, कारण ही गाडी माझी आणि ही गाडी दुरुस्त कोणी केली तुम्हाला माहिती आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, कोणी केली? तेव्हा सत्य म्हणू लागतो, आहे एक व्यक्ती. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हो मला माहिती असेल एखादी व्यक्ती, पण ती व्यक्ती कोण आहे नेमकं, तिचं काय नाव आहे, कोण आहे ती? तेव्हा सत्य म्हणू लागतो, ती माझी जगात भारी बायको आहे. आता मात्र मीरा प्रेमाने सत्याकडे बघू लागते. आता मीराने इथेही सत्याची परीक्षा घ्यायचं ठरवलेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, तुमची बायको कशी नेमकं तुमची बायको? तेव्हा सत्य म्हणू लागतो, ठीक आहे, तुम्हाला माझ्या बायकोविषयी ऐकायचं आहे का? चालेल, मी चला सांगतो तुम्हाला माझ्या बायकोविषयी. जगात भारी ती, खरंच सगळ्यांवरती प्रेम करत असते, खूप भारी. आता मीराला मात्र हे सगळं ऐकून खूपच बरं वाटतं. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, पण जरा तुमची गाडी खटाराच वाटते ना, मला काय बिलकुल आवडली नाही. आता मात्र आपल्या डार्लिंग गाडीला नावं ठेवलेलं ऐकताच सत्याला खूपच राग येतो, पण तरीही सत्या शांत राहण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ही माझी डार्लिंग आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, बायको का? तुम्ही बायकोला डार्लिंग म्हणता का? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो, न होणाऱ्या बायकोला डार्लिंग म्हणतो मी. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे मीरा म्हणू लागते, तुमच्या या खटारा गाडीत बसण्यापेक्षा ना मी रिक्षाने आले असताना ते परवडलं असतं, काय खटारा गाडी आहे. आता सत्याचा राग अनावर झालेला असतो. तेव्हा सत्या गाडी थांबवतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू आत्ताच्या आत्ता माझ्या गाडीतनं खाली उतरा, सांगून ठेवतो, नाहीतर बघ आता तू अतिशय जास्त बोलली, माझ्या गाडीला नावं ठेवणारी मला चालणार नाही, त्यामुळे लगेच उतरायचं धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, झालं झाले परीक्षेत फेल. अहो ते ढवळीकर तुमच्या बाबांविषयी असंच नको नको ते बोलतील तुमच्यासमोर आणि तुम्ही लगेच असं रागावरती येऊन काहीतरी करताल आणि सगळं काही हातातून निसटेल. तुम्हाला जर तुमच्या बाबांची पेन्शन मिळवून द्यायची असेल तर या सगळ्या परीक्षेत तुम्हाला पास व्हावंच लागेल. तेव्हा लगेच सत्या तर स्माईल करू लागतो आणि मग धूमकेतू सॉरी चुकलं माझं, पुन्हा असं नाही होणार असे म्हणून आता लगेच इथे आईच्या दुकानाजवळ सत्या मीराला उतरवतो आणि हसतच तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता मीराची आई आणि मधू म्हणू लागतात, अगं ताई हे सगळं काय होतं, सत्यादादाला काय झालंय? तेव्हा मीरा म्हणू लागते, अगं त्यांची परीक्षा सुरू आहे. तेव्हा मधू म्हणू लागते, काय परीक्षा आणि सत्यदादा? त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हो, या परीक्षेत जर ते पास झाले ना तर इथून पुढे खूपच भारी होणार आहे, आणखीनच भारी. आता मीरा मात्र सत्यावरती खूपच खुश असते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.